आपण पाहत आहे M24 news.
महापालिकास्तरीय शिक्षक क्रीडा प्रशिक्षणास प्रारंभ. सांगली येथील वृत्तपत्र विक्रेता भवन व शिवशक्ती क्रीडांगण सांगली येथे सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका आणि माणदेशी फाउंडेशन म्हसवड सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने आजपासून 5 दिवसीय क्रीडा प्रशिक्षणास प्रारंभ झाला. महापालिकेच्या 100 शिक्षकांना क्रीडाविषयक मूलभूत विकास, athletics, track and field, kabaddi, kho kho, क्रीडा पोषण, स्नायूंची ताकद व खेळाडूंचे आरोग्य, ज्याचा फायदा महानगरपालिकेच्या शाळांमधील शिक्षक व मुलांना होईल. क्रीडाविषयक वातावरण निर्मिती होण्यास मदत होईल. महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या प्रेरणेतून व माणदेशी फाउंडेशन म्हसवड यांच्या सहकार्याने सदर कार्यशाळा संपन्न होत आहे. शिक्षणाने मेंदू सक्षम होतो, परंतु खेळाने शरीर सक्षम होते. यासाठी पायाला माती लागली पाहिजे. भावी पिढी सक्षम करण्यासाठी शिक्षकांचे योगदान महत्त्वाचे आहे, असे मत उद्घाटन प्रसंगी मध्यवर्ती निदान केंद्राचे प्रमुख काका हलवाई यांनी केले. माणदेशी फाउंडेशनचे संस्थापक प्रभात सिन्हा यांच्या मार्गदर्शनानुसार हनुमंत घोरपडे, प्रवीण फोगेरे, सुशांत आवळे आदी तज्ज्ञ मार्गदर्शक लाभले आहेत. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त वैभव साबळे, प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांचे मार्गदर्शन व प्रेरणेने कार्यशाळा संपन्न होत आहे. सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सतीश कांबळे, तात्यासाहेब सौंदते, रवी शिंदे, संदीप सातपुते, राहुल होनमोरे, पूजा साळुंके, पद्मा घोलप, भारत बनगर, धनश्री भाले, नसीमा पठाण, संभाजी जोशी, सुधाकर हजारे, महादेव पाटील, जक्की पटेल, शहाजहान तांबोळी, बाळाप्पा लोणी, नंदकुमार शिंदे, चित्रा शिंगाडे, दीपाली पेटकर, ममता नायकुडे, अशोक सांगळे, ज्ञानेश्वर साबळे, संतोष यादव, चंद्रशेखर राऊत, असद पटेल, शंकर ढेरे आदींनी परिश्रम घेतले.